पंजाब राज्यातील अमृतसर या ठिकाणी असलेल्या संविधान चौकात संविधान प्रतिमा जाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड झाल्याची घटना घडली आहे. यामुळे संपूर्ण पंजाबसह इतर राज्यांमध्ये देखील संतापाची लाट पसरली असून सर्वत्र आंबेडकरी संघटनांच्या वतीनं या घटनेचा जोरदार विरोध करण्यात येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णपणे स्मारकावर चढून एका समाजकंटकानं विटंबना केल्याची घटना घडली. या घटनेच्या विरोधात आंबेडकरी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या.
संविधानाच्या पंचाहत्तराव्या वाढदिवशी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पंजाबमध्ये अमृतसर येथे भारतीय संविधानाच्या प्रतीची
हे साले असेच लावा.
अवहेलना करून जाळपोळ फाडाफाड करून अमृतसरमधील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला तोडून टाकण्यात आलेला आहे. हे दिवसाढवळा हे कृत्य होत असताना गुन्हेगार पकडला गेला, परंतु आमची मागणी अशी आहे की त्याच्यावर देशद्रोहाच्या कलमाअंतर्गत गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे, तो करण्यात यावा. आता तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. देशद्रोहाच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहासाठी जी कायद्याअंतर्गत कठोरातली कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी. आणि ठिकठिकाणी भारतात गेल्या काही वर्षांमध्ये आम्ही हे चित्र बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळा, बाबासाहेबांची प्रतिमा, भारतीय संविधानाची प्रत कुठे जाळण्यात येते, कुठे जर त्याची प्रतिमा उभी करण्यात आली असेल तर त्याला विद्रूप करण्यात येते. हे प्रकार सातत्याने जे होत आहेत याचं कारण सत्तेवर असलेल्या केंद्र सरकारचं या प्रकरणात असलेलं औदासीन्य, आणि हे औदासीन्य एका अर्थाने अशा गुन्हेगारांना प्रोत्साहन देणारं आहे अशी आमचं असं असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सरकारला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. पंतप्रधान ठिकठिकाणी हातात पुस्तक घेऊन डोकं नमवतात, आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे पंटर संविधानाची अशी अवहेलना करतात. आणि एवढ्यासाठी आम्ही निवेदन तयार करून माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या माध्यमातून देशाच्या गृहमंत्र्याकडे पाठवण्यासाठी आम्ही.
या घटनेचा विरोध करत धुळ्यामध्ये देखील संविधान संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शनं करण्यात आली. पंजाब येथील अमृतसर येथे झालेल्या घटनेच्या आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या समाजकंटकांना तात्काळ अटक करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही मागणी यावेळी संविधान संरक्षण समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.